या चॅनलवर आज पौष्टिक लाडूची रेसिपी दाखवते. बघा आता मी करते पौष्टिक लाडू. आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे, चांगले कडक भाजवायचे शेंगदाणे. साहित्य तर पाहिले तुम्ही. शेंगदाणे कडक भाजल्यावरती त्या बघा आता चांगले कडक खरपूस शेंगदाणे भाजून घेतले. आता थोडेसे बदाम आहे ना, थोडेसे मी हलके भाजून घेणार आहे. हा हे भोपळ्याचे बीन्स असतात ना छोटे छोटे, ते बदाम आणि पंपकिन सीड भाजून घेतले चांगले. थोडेसे काजू पण ड्राय थोडेसे हे करते, ड्राय रोस्ट करते, कारण वातावरणाने थोडे सादळल्यासारखे होतात ना. हे पौष्टिक लाडू आहे ना, तुमची लहान लहान मुलं असली सकाळी शाळेला जाणारी तर त्यांच्यासाठी एक लाडू बनवून असा हा दिला आणि दूध दिलं तरी मुलं म्हणजे 9-10 वाजेपर्यंत मुलांना टिफिन खाता येत नाही. मग त्याच्यामुळे मुलांना हे चांगलं की चक्कर येत नाही, ब्लड वाढतं मुलांचं, मुलांचं खाण्याकडं दुर्लक्ष होतं, प्रोटीन वाढतं हे शेंगदाण्याच्या लाडूतनं. त्यामुळं हे पौष्टिक लाडू बघा, रेसिपी बघा, मी बेनिफिट लिहितेच, ह्याच्यामध्ये टाकतेच. पण आता थोडेसे तीळ पण घालते त्यामध्ये. असे तीळ मुलांना दिले तर खात नाहीत मुलं, मग ते त्याच्यामध्ये आतमध्ये घातले ना की मग त्यांना पण कळून येत नाही आणि खातात. आणि हा गूळ जो आहे ना तो मी खिसणार आहे, तर खिसून घेते, खिसून घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि या सर्वांची पावडर बनवणार आहे. म्हणजे पावडर पण अशी जरा थंड झाल्यानंतर कशी कुरकुरीत जरा दाणेदार पावडर बनवायची, अशी एकदम बारीक नाही बनवायची. आणि त्याच्यामध्ये गूळ आणि ते मिक्स करून मग बारीक करायचं, म्हणजे ते दाणेदार पावडर तयार होते. आणि मग ते खाल्ल्यानंतर दाताखाली ते शेंगदाण्याचे दाणे, बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे असे आल्यानंतर मुलांना पण मज्जा वाटते. जास्त असं बारीक केलं तर काय होतं, आपल्याला ते दाताला वरती हिरड्यांना चिटकतं गुळ असल्यामुळं, तर मग ते मुलं खायचं कंटाळा करतील, तर थोडं दाणेदार करायचं मिक्स करून.
ओके, हा मी गूळ खिसून घेतलाय. खिसून म्हणजे असं ह्याच्याने असं बारीक बारीक कट केला, सुरीनीच केला मी कट. आता हा कारण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लावणार आहे ना ते शेंगदाणे वगैरे ते सगळे मिक्सच पावडर करणार आहे. हा अर्धा पावशेर गूळ घेतलाय मी. कुणा तुमच्याकडं गूळ आणि शेंगदाणे एकत्र जितके जास्त घालाल तुम्ही गूळ त्यामध्ये तितकं ते शरीरासाठी चांगलं आहे. पण आमच्याकडे जास्त गोड नाही चालत म्हणून मी एवढा घालतीये. जसं ते प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही घालायचा. हे बघा, हे असं दाणेदार कुटून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडीशी मी ते तुम्हाला मगाशी म्हटलं मी विलायचीची पावडर एकदमच करून ठेवते, ही थोडीशी अशी घातली मी. मी लाडू बांधते. आता लाडू बांधले ना, हे असे लाडू बांधायचे, छोटे छोटे बांधायचे, जास्त मोठे नाही. म्हणजे दोन जरी त्यांना आवडले मुलांना तरी दोन खाल्ले ना तरी चालतात, पण एक मोठा करून परत नाही खाल्ला परत तो आपल्याला घरात नको वाटतं, लहान मुलं कसे हात लावतात वगैरे. तर छोटे छोटे करा, असे लाडू बनवून ठेवायचे डब्बा भरून. आणि सकाळी रोज मुलांना शाळेत जाताना एक एक लाडू, एक दोन लाडू, दूध असं द्यायचं. हे पौष्टिक असतं.